त्याच्या पिताश्री शहाजी युरे टकावळे यांच्याकडून मंथन गेजगेसाठी 100 रुपये आणि सादिक महातासू यांच्याकडून 100 रुपये, आसिफ यांच्याकडून सुद्धा 100 रुपये. पवन सरगर आणि ओंकार डुके पैलवान इंदापूर चला. पवन सरगर आणि ओंकार डुके पैलवान, प्रकाश कोळेकर, शंकर माने चला. संदेश शिपकुले आणि सुमित मरगजे चला. पुकार केलेले सर्व पैलवान चला. आपली कुस्ती आत्ता लागते. हा, त्या कुस्तीसाठी अमोलाबा मदने यांचे 100 रुपयाचा बक्षीस आलेला आहे. सुंदर कुस्ती चालू आहे ओम निमगिरेची. त्या कुस्तीसाठी अमोलाबा मदने यांचा 100 रुपयाचा बक्षीस आहे. चला, पुकार केलेले पैलवान चला. पवन सरगर आणि ओंकार डुके पैलवान, सचिन माने यांच्याकडून मंथन गेजगेसाठी 100 रुपयाचा बक्षीस आलेला आहे. ओम निमगिरे पैलवान, सुंदर कुस्ती चालू आहे आणि विशाल जाधव अशी कुस्ती आहे. आणि पलीकडे रंगात आलेली कुस्ती आहे. नाना माने आणि केशव गावडे अशी कुस्ती आहे. खट्ट कुस्ती आहे, कशील कुस्ती आहे. निकाल निकाल, वा रे वा, ओ बच गया बोजा, गेला नाही म्हणून बच गया. शाबास आहे. सुंदर हात टाकून निघून गेला गावडे पैलवान. पुन्हा दुहेरी पटकडला, बाहेरची टांग लावतोय हो आणि कब्जा मजबूत केलेला आहे.
तात्या, पुढची पुकरा की दोन.
आहे त्या पोझिशनला कुस्ती पुन्हा गेलेले, कब्जा मजबूत केलेला आहे नाना माने पैलवान. ज्याचा बँक बॅलन्स त्याची कुस्ती आहे. दोन्हीही दमाखसाला चांगले पैलवान आहेत. केशव गावडे सुद्धा त्याच तोला मोलाचा आहे, नाना माने सुद्धा त्याच तोला मोलाचा आहे. रोज कसून सराव करणारी पोरं आहेत आणि कसून सराव घेणारे वस्ताद आहेत, म्हणून ती पोरं लढतायत. पवन सरगर, ओंकार डुके येणार आहे का? प्रकाश कोळेकर आणि शंकर माने, संदेश शिपकुले आणि सुमित मरगजे. शबास आहे ओम पैलवान. पायाची कुंडी मारली. डाव सुद्धा ऐकणं फार महत्वाचं आहे. नवीन असणाऱ्या पोरांना, श्री गणेशा करणाऱ्या पोरांना माहिती असावा. पायाची कुंडी मारली आणि कब्जा घेतलेला आहे त्या ओंकार निमगिरे पैलवानाने.
आणि तज्ञ पंच त्या ठिकाणी कामगिरी करतायत. कौतुक आहे. नाना बाहेर जाऊ नका, मैदानात कुस्ती करायची. काय सुंदर मैदान आहे हो. 101 कुस्त्या. कुठली कुस्ती कमी म्हणावी, कुठली कुस्ती जास्त म्हणावी, कुठली चांगली म्हणावी, कुठली नरम कुस्ती म्हणावी, अशी एकही कुस्ती या मैदानामध्ये घेतली गेली नाही. चमाक्ष नजरेनं आणि बुद्धीनं घेतली गेलेली ही कुस्ती आहे. ओंकार डुके आलेला आहे. पवन सरगर चला. अहो जनावराची पारेख बुवा निंबाळकर तुम्हाला आहे, त्यामुळं माणसाची पैलवानची पारेख असणारच की. आम्हाला आमचीच जर्शी गाई आता हित्त बांधली आणि परत तिकडे नेऊन बांधली तरी आम्हाला कळत नाही हे आमचंच चित्राभ आहे म्हणून. हो, आम्हाला ह्यातली मास्टरकी आहे आम्हाला. हो, आम्हाला ह्या पैलवानकीतली मास्टरकी आहे, त्या गुरातली मास्टरकी नाही, तुमची दोन्हीतली मास्टरकी आहे. हो, कारण तुम्हीच ही कुस्ती नाना मानेची जोडली, बरोबर आहे? मला माहिती आहे ना. पवन सरगर येणार आहे का रे? पवन सरगर येणार नसेल तर तसं सांगा. राजेंद्र बिचुकले पलीकडे पहाडी मल्ल फिरतोय. किरणसिंह निंबाळकर यांच्या हाताला मलवडीचं पोरगा आहे. आता जी विजय बिचुकले 2 नंबरला खेळणारा पैलवान आहे, त्याचा तो बंधुराज आहे. एका घरातले असणारे दोन पैलवान. जरा इतिहास ऐका मंडळी, हे मैदानात फिरतोय तो पैलवान, जरा इतिहास ऐका. आपल्यापेक्षा धाकटं भावंड चांगले खेळतोय आणि चांगलं होणार आहे म्हणून त्यांनी त्याच्या पैलवानकीचा राजीनामा दिला आणि खुराकासाठी जास्त भावाला पैसे मिळावत म्हणून त्या पोराने तालीम सोडली आणि इजा बिचुकले चांगला पैलवान झाला. हे त्याच होतं काय, बंधू प्रेम आहे, भावाभावाचं प्रेम आहे. भलेही ते राम असतील, लक्ष्मण असतील, भरत असतील, सक्के भाव असतील, नाही तर चुलत भाव असतील, परंतु एकत्र त्यांची फॅमिली आहे. रोज मी त्यांच्या घरामध्ये उठाय बसायला आहे, त्यांच्या दारावरून मी रोज जातोय, त्यांचा सगळा घरचा इतिहास मला माहिती आहे. छान कुस्ती झालेली आहे. पंचाच्या निर्णयानुसार आणि ग्रामस्थांच्या निर्णयानुसार कुस्ती सुटलेली. जरा दोघांच्यासाठी टाळ्या वाजवा, सुंदर कुस्ती येते. आणि केशव गावडे तुमच्यासाठी मनोज दादा यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनोज दादा गावडे, रावसाहेब शिवतोडे यांच्याकडून 200-200 रुपये दोघांच्यासाठी आलेले आहे. आणि त्याला 200 द्या, नानाला पैसे द्या. पवन सरगर चला आधी बघा. एकच मिनिट. आमचे विजय शिंगारे, कुणा पैसे? नाना मानेसाठी विजय शिंगारे यांचे 100 रुपये. हा पवन, एकच मिनिट.
ज्ञानेश्वर सोपानरावजी शेडगे, चला आत या मैदानात या. आणि शिवाजी राजारामजी पांढरे.
पाणी आणायला बाकी.
आपल्याला विनंती, आपण आज मैदानात या.
पाणी नाही.
अर्जुनजी शेडगे सर का? हा, यांच्याकडून केशव गावडेला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. रमेश यादव यांच्याकडून 100 रुपये. बोलवले, बोलवले, स्पॉन्सर बोलवले.
पाणी आणायला वा, बिसलरी आणायला वा की. पाणी तर इथं पहिलं आणि पाणी मागितलं, पाणी तरी.
संदेश शुकुले, सुमित मरगजे, प्रकाश कोळेकर, शंकर माने, चला. स्पॉन्सर दोन्हीही आलेले आहेत. पाहू. संपलेल्या कुस्तीमध्ये हो हो, हो. किस्सा डावावरती पैलवान विजयी झाला. डावाचं नाव आहे किस्सा. मगाशी काय पैलवानांची.